Hello friends, camera light action. मी आहे सुपर डान्सर अनन्या आणि माझ्या या Ananya Corner तुमचं धूमधडाक्यात स्वागत चाल आहे. मी चालली आहे नाशिकला माझ्या आजी आणि आजोबाला भेटायला. मी खूप एक्सायटेड आहे नाशिकला जायला. फ्रेंड्स, बघा मी गाडीमध्ये काय काय घेतलंय खायला. जेम्स आणि चॉकलेट, ऑरेंज फ्लेवर चॉकलेट्स आणि हे वॉटरमेलन गमी. मला खूप आवडतात या चॉकलेट्स. तर मी याला आता टेस्ट करणार आहे. ही माझी सगळ्यात फेवरेट चॉकलेट आहे आणि ही वॉटरमेलन शेपमध्ये आहे, ही ऑरेंज शेपमध्ये आहे आणि ही सर्कल शेपमध्ये आहे. तर मला खूप आवडतात या चॉकलेट्स. तर फ्रेंड्स, ही ही वॉटरमेलन शेपची आहे कॅन्डी, पण मला ही तर जास्त क्रिसमस ट्रीची दिसतीये.
स्ट्रेटच आहे ना, बायपास नाही ना? नारायणगावला रोड जातो ना.
तर मी ह्याला आता टेस्ट करतीये. वा, खूप छान आहे.
सध्याचं गाव गेलं मागं.
I like this candy.
आवडली अनन्या तुला?
हो मम्मा, खूप आवडली मला ही कॅन्डी. आणि डॅडीने माझ्यासाठी मागवला होता वडापाव आणि मेंदू वडा. ए? तर आला डोसा, बघा किती मोठा आहे.
आता
ऐसे ना, ऐसे ना.
ऐसे ही खाना है, लेकिन पहले कट तो होने दो उसको.
फ्रेंड्स, मी माझ्या आजी आणि आजोबांना टू इयर्स नंतर भेटणार आहे आणि इकडे बघा किती छान व्ह्यू आहे.
हाय तुझं गाव काय हाय ग सुंदरी सुंदरी, तू ओजी एकदम फाईन, हा थोडीशी डिवाइन, तुला असती अशी जशी तरी चेहऱ्यावरती शाईन. हे खानदानी ब्यूट आणि ब्यूट आणि ब्यूट, जशी चेहऱ्यावरती साईन.
आहे माझ्या आजीच्या घरी. फायनली मी पोचले आहेत. हे आहेत माझे पंजोबा.
बाबा, तुम्हाला कसं वाटलं तुमच्या नातीला भेटून?
मला चांगलं वाटलं. अरे पिल्लू, मग तिच्या गावाकडे कधी येऊ?
गावाला नाही, पुण्याला या बर्थडेला.
हो, पुण्याला पुण्याला तुझ्या पुण्याला कधी येऊ?
बर्थडेला
बड्डेला? तुझा बड्डे कधी आहे मग? किती तारखे किती तारखेला?
टू मार्च टू मार्चला.
बरं, येऊ. बरं, तुला काय आणू माय तुला?
काय नको, फक्त तुम्ही या.
मग मीच येऊ, एकटाच येऊ तुझ्या म- म- माईला.
मायला पण घेऊन या. माय संकेत दादा, तुम्ही आणि मामा.
हा, मग माईला पणच माईला पणच. हां.
सगळे या तुम्ही.
तुला काही नको? हा?
फक्त तुम्ही या.
माय वकिलीन होणार आहे. वकिलाचा पॉईंट मिळणार आहे माझ्या मायला. हम्म. ओके.
कडे एन्जॉय करून नाशिक फिरायला चाललो आहे. खूप वर्षापूर्वी जेव्हा प्रभू रामचंद्र आणि त्यांची पत्नी सीता माता, त्यांचे भाऊ लक्ष्मण हे जंगलात फिरायला गेले होते, तेव्हा ते याच पंचवटीमध्ये राहायला थांबले होते. खान हिरवेगार झाडी आणि सुंदर नदी जवळ आहे. आम्ही गेलो होतो काळेराम मंदिरामध्ये आणि तिकडं रामांची ब्लॅक कलरची मूर्ती आहे.
नाशिक फिरून फिरून मी खूप थकले होते, म्हणून वडापाव खातेय.
खूप भूक लागली अनन्या.
हो, आम्हाला हा वडापाव खूप आवडायची.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझ नाशिकचा अ, प्रवास कसा वाटला? जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye friends.